ब्रॉड टू यू बाय टेक्नो स्पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स आज आदरणीय सकारमर्शींच्या समाधीला साक्षीला ठेवून आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो यामध्ये अशा अनेक योग हो आहेत मी अकरा तारखेला राजीनामा दिला ज्यांनी या देशामध्ये समाजाची सुधारण्याची क्रांती घडवली त्या दिवशी महात्मा फुलेंची जयंती होती आज निर्णय करतोय मी ने पाटील कुटुंब निर्णय करते आपण सगळेजण तुम्ही दादांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आज निर्णय करतो आणि योगायोग बघा ज्यांनी आपल्याला देशाला व्यवस्थेची राज्यघटना लिहून दिली ते परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ज्येय घेत म्हणजे हे सगळे योगायोग होत चाललेले आहेत आणि आवर्जून सगळ्यांना सांगायचं आहे की सहकारमर्शी शंकर मोहिते पाटील साहेबांनी कधीही कोणताही निर्णय करायचा झाला तर जनतेला कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय केलेला नाही साहेब पहिल्यांदा शेकअप मधून मध्ये जात असताना सगळ्यांना विचारात घेतलं या शिवरत्न बंगल्यावरच विचारात घेतलं आणि मग प्रवेश केला तीच परंपरा आपण दोन हजार एकोणीस साली तुम्हाला सगळ्यांना विचारून निर्णय घेतला आणि आज सुद्धा मोहिते पाटील परिवार तुम्हाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय दोन हजार एकोणीस साली पक्षाने आदेश दिला की दुसऱ्या दिवशी मोठे दादांनी आपल्याला सगळ्यांना सांगितले आपल्याला काम करायचंय तुम्ही काही प्रश्न विचारला नाही आणि आपण एका उमेदवाराला निवडून दिलं रणजितदा बाळदादांनी इथं घोषणा केली याच शिवरत्न बंगल्याच्या हिरव्यावर याच ठिकाणी आणि आपण एक लाख सोळा हजार मताने निवडून दिलं पाठोपाठ कधी नव्हे ते पाट, सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आपले जिल्हा परिषदचे माळशिरस तालुक्यातले आठ सदस्य कोणतंही पद न घेता भारतीय जनता पार्टीला आपण पहिल्यांदा झेडपीच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच सत्ता आणून दिली कायदेशीर कारवाईला पुढे गेले त्याची इतिहासात नोंद झाली माळशिरसला आपण आमदार दिला पंढरपूर मंगळवड्यात सुद्धा अदरणीय दादांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी पोटनिवडणुकीत आमदार निवडून दिला पक्षाने जे जे कार्यक्रम सांगितले ते ते कार्यक्रम आपण सगळ्यांनी राबवले हे सगळं करत असताना मला आवर्जून सांगायचं आहे की दादांनी खासदार असताना खासदार निधी काय असतो हे प्रत्येक गावाला ओळख करून दिली इथं जमलेले सगळ्यांनी सांगा तुमच्या गावात एक ना एक काम तर आहे दादांचं विरोधी पक्षात राहून त्या, -त्या विभागाच्या मंत्र्यांकडून कसं काम करून घ्यायचं हे मोठे दादांनी गडकरी साहेबांकडून करून, करून दाखवलं आज पुणे पालखी सभेच्या कामकाजात ममता बॅनर्जी त्या काळच्या रेल्वे मंत्री होत्या त्यावेळेस मागणी केली होती त्यानंतर पाठपुरावा केला आणि केला रणजेदा त्यावेळेस सकार म्हणशींच्या जयंतीला आचारसंहिता लागू झाली म्हणून सुरेश प्रभू साहेबांनी त्यावेळेस घोषणा केली नाही परंतु त्या भाषणात सांगितलं त्यांनी की आम्ही ह्याचा नक्कीच विचार करू आणि बजेट होतं नंतर आणि बजेटमध्ये शेवटचं रेल्वे बजेट होतं त्यानंतर एकंदरीत बजेट सुरू झालं केंद्रामध्ये त्या बजेटमध्ये सुरेश प्रभू साहेबांनी एक हजार कोटीची तरतूद केली आणि शंभर कोटीची टोकन अमाऊंट दिली आज एक महाशय आपल्या मतदारसंघात सगळीकडे बोलत सुटला आहे मी वर्षाला एक लाख कोटी आणले तासाला वर्षाला एक लाख कोटी आणले तासाला हजार कोटी आणले असं बोलत चुकलंय दिसले का रे बाबांना तुम्हाला हे कुठं आले काय कामं झाले तिकडे दिसले कोणाला अय ह्याला काय काम करायचे हे सुद्धा माहीत रणजी दादांनी मला सांगितलं अरे भैया आपंग लोकांसाठी आणि वयस्कर माणसांसाठी एक स्कीम आहे ती राबवली पाहिजे आपल्या मतदारसंघात ती राबवली पण मी प्रत्येक तालुक्यात गेलो प्रत्येक तालुक्यात जाऊन अपंगांना तपासण्या केल्या तळेकर सर तुमच्याच कार्यालयात केलं साहेब हे सगळं केलं केंद्राचं चांगलं सामान आलं माळश्वर तालुक्यात पहिलं वाटप झालं चांगलं झालं नंतर ह्या महाशयाने सीओला फोन लावला बी फोन लावला प्रत्येक तालुक्याच्या सामान अजूनसुद्धा सगळीकडे पडू नये त्या अपंग लोकांना कसलंच साहित्य जाऊन दिलं नाही त्या त्या, त्या, त्या स्थानिक आमदारांनी आता सगळेच विरोधी आमदार आहेत त्या सगळ्या आमदारांनी सांगितलं की एकसुद्धा साहित्य वाटायचं नाही साहित्य वाटायचं झालं तर आमच्या हस्ते वाटायचं सगळ्या शेवटी मी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना फोन लावला आमच्या हस्ते नाही झालं चालेल कुणासाठी आले तर गोर आले ते द्या अजूनपर्यंत वाटत नाही मध्ये पडू नाही सगळं साहेब आणि एक लाख कोटी कुठे गेले मला हे समजत नाही आदरणीय दादासाहेबांनी नीरा देवघरच धरण जेव्हा मंजुरी करायची होती ऐंशीच्या दशकामध्ये निलिंग साहेबांसमोर प्रेस टीचा सा इश्यू केला आणि ते धरण मंजूर करून घेतलं नंतरच्या काळात रामराजे साहेबांनी सुद्धा त्यात योगदान दिलं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विदर्भाचा जेव्हा अनुशेष निघाला तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच योजनांवरती राज्यपालांनी बंदी घातली आता तिकडचा अनुशेष दूर झाला दूर झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातली कामं चालू झाली लाख मतं ज्या माणसाला दिली आम्ही त्याचं काम होतं की मोठे दादांना त्या बैठकीला घेऊन जायचं रणजी दादांना त्या बैठकीला घेऊन जायचं इथला आमदार घेऊन जायचा तर गेले नाहीत बैठकीला घेऊन तेव्हा अजितदादांची राष्ट्रवादी अजून पक्षात आली नव्हती ह्यांच्या युतीमध्ये आली नव्हती महायुतीमध्ये विरोधी पक्षातले दोन आमदार घेऊन तिथे गेलेत देवघरची बैठक केली त्याच्या आधी नेरा देवगाच काम महाविकास आघाडी सरकार असताना तुम्ही सगळं फायली तयार करून ठेवल्या होत्या त्यांनी फक्त पुढे ढकलायचं काम केलं आणि सांगते आता मी पाणीदार खासदार आहे पाणी उठत दिसलं दिसलं नायचा विषय शहा जिल्हे आणि एकतीस तालुक्यासाठी योजना त्याला सुद्धा विरोध ज्यांनी चेष्टा केली त्या लोकांना घेऊन बैठक येला आता काय कृष्णा भीमा स्त्रीकरणच्या ऐवजी कृष्णा भीमा फ्लड डायव्हर्शन असं नवीन ना नाव दिलेलं आहे प्रत्येक गोष्टीत दिशाभूल करायची जनतेची आणि केवळ आणि केवळ मोठे दादांना आणि दादांना कुठल्याही गोष्टीचं क्रेडिट नाही मिळालं पाहिजे म्हणून हे सगळं टाळायचं पक्षाचे पदाधिकारी नेमताना सुद्धा प्रत्येक गोष्टीत ह्या खासदाराच नाक आहे का नाही शिवानाला ना। सांगतोय माणसातली माणसं द्या ज्यांनी मतं टाकली नाहीत ते ह्याच्या गाडीत माणसं ज्यांनी मतं टाकली नाहीत त्यांना खोत दिवाळीच्या पाडवेला मी इच्छा व्यक्त केली मला खासदार की पदासाठी मी इच्छुक आहे म्हणून आणि मी फिरत राहिलो सगळ्या मतदारसंघामध्ये तेरा मार्च का काय तर त्याच्या आसपास या उमेदवारी जाहीर झाली मग म्हणलं आता घरी बसू हो काही गरज नाही पुढच्या वेळेस कधी परंतु माळशिरस तालुक्यातल्या जनतेने तसंच माडा लोकसभा मतदारसंघातले जे कार्यकर्ते आमच्या आजोबांपासून आतापर्यंत जे प्रेम करत आहे ते प्रत्येकाने मोठे दादांना आणि बाळदादांना भेटायला सुरु केलं आमच्या गावात पाठवून द्या आम्हाला बोलायचं आहे मग बाळदादांनी सांगितलं ते सगळ्यांनी आणि मोठे दादांनी सांगितले जावा प्रत्येक गावात जावा आणि लोक काय म्हणते ते ऐकून घ्या साहेब मी प्रत्येक गावात गेलो आमच्या आजोबांपासून सकारमर्शीपासून दादा दादा यांनी प्रत्येक गावात आपापली पदं असताना काय काय दिलं ह्याची उजळणी करून देत होते आम्हाला हे केलं के ते केलं बऱ्याच उजनीच्या विषयावरती बोलले ह्याच्यावर बोललेत पुन्हा मी त्याच्यावर बोलत नाही परंतु सगळ्यांनी जी आठवण करून दिली एका गावात मला तरुण पोरांनी सांगितलं उभा राहणारा असेल तर गावात यायच <laughs> नाही तर यायच नाही हाय असं गाडीतनं बसांना जावं म्हणलं आहे बरोबर आहे ना करमाण्यात माघारी जायचं म्हणते आणि दादांना पण सांगा जाईल तिथं आसाच पट्टा सुरू झाला मी हे सगळं दररोज मोठ्या दादांना येऊन सकाळी सांगत होतो कुटुंबातले आम्ही सगळेच येऊन सांगत होतो सगळे जण म्हणते आणि त्यानंतर वेदना सांगायला सुरुवात केली बऱ्याच जणांनी सांगितलं दुधाच्या सांगितलं शेतकऱ्यांचे काय व्यता हे सांगायला सुरु केलं पाण्याची परिस्थिती काय हे सांगायला सुरु केलं एवढ्या वेदना शेतकऱ्यांच्या ऐकायला मिळायला लागल्या मग त्या दिवशी ठरवलं मी की आता माझ्यासाठी नाही मला उभं राहायचं जसं मागाशी मी सांगितलं त्या गावात की कारभारी घरचा चांगला लॉकट कारभारी नीट असलंही घरनेट चालत या सोलापूर जिल्ह्यातील आणि माडा लोकसभा मतदारसंघातील लोकांना चांगला कारभारी पाहिजे आणि चांगला कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून सखरमर्शींनी पण शिकवण दिली आणि मोठे दादांनी पण दिलेली आहे आम्हाला जनतेची कामं कशी करायची आणि वेळ कसा द्यायचा आता तुम्ही सगळ्यांनी सांगायचंय काय निर्णय घ्यायचा मी